हे बघा धावत धावत चाललेत. तुमच्या इनीमध्ये काय येतं हावरामध्ये हे धाव गेला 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 गेला. बोला हा पडला साई पडला. लय पकडला. अरे मोठी पण पकडला. अरे ए लवकर या पकडाय. म्हणजे आम्ही बसलोय खलामध्ये आणि आता मासे चढत जातोय. या इन घेऊन येईपर्यंत मासा खाली गेलं परत. इन आणायचा प्रथमेश इन आणताय तोपर्यंत मासा गेलं खाली. खाली पकडतात पण खूप. आम्ही बसलोय इथे अंगणामध्ये, पाऊस जोरात आहे. हे बघ आलं इन घेऊन. ये चला इन घेऊन चला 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 आबा ये. अभि अभि तुझी छत्री नाही माझ्याकडं, चप्पल आहे तिकडं भिजला. चल. अरे पाऊस जोरात पडताय आणि आम्ही चाललोय इन घेऊन. लय पाऊस पडतोय, मासं चालले असतील. हा बघा, प्रथमेश बघा इन घेऊन कसा भिजत भिजत चाललाय. चल चल पटकन. गेलं उतारला तोपर्यंत. हे बघा अरे कुठे घरा पण आणलंय घऱ्या. अभि कुठं आहे? अभि घरी गेला, घरी गेलाय. अरे पाणी बघा किती आलाय आता. पाणी लय आलाय रे बटे, पाणी लय आलाय. चलत आता धरणाच्या वर पुढे झाला, धरणावरून गेले. धरण बांधला आणि छोट्या पोरांनी. हा बघा धरण बांधला आणि छोट्या पोरांनी. हा बघा पाणी जोरात आलाय, म्हणजे मासे चढतील आता इथून. असं लय पडला ना एक तास पाऊस, मग इथे लावला नाही पण त्यानं. प्रथमेश येऊन लावला नाही. हे मले आलं पाहिजे कुठं लय थोडा चढतील. थांब आता आपण आहेत काय. अबे आणलं तर आलं तर पण इन घेऊन येतात. अभिनय अभिनय आहे, साईनी आहे. पटकन ये लवकर धावत. हे बघा धावत धावत चाललेत. मोबाईल घेऊन मी टाकेन म्हणून धावत नाही. तर गेलं चल, गेलं चल. हे बघा अभि इन घेऊन धावत आलाय. तिकडे पाठीमागे साईने आधू पण येत आहे. त्याला पण भरलाय बघा मंडळी, त्याला पण भरत चाललाय पावसात ना बघा. तर बघा तिकडे पण धावतात बघा, इन मासे चढतात म्हणून. अक्षय मांडवणे आहे तिकडे.
प्रथमेशनी पण चाललेत ते फोडून. ही कशी आणलंस? एक बस आलीस ते, बस आलीस ते एक. तर तिथे प्रथमेश लावतोय, बघूया त्याच्यामध्ये मले वगैरे भेटतात का. अरे पाणी भरलं, अरे पाणी भरले ते सकाळी नव्हता काय. आता इथून झाला का आपल्याला, इथे पडायला पण होईल रे. हा इथे राहतोय, टाकत चल, टाकत चल.
आपला हात दिसला.
इथे पाक वाटे पाक मले भेटतील.
हे इथं आज पाच
हा पाणी पण गडू झालंय मंडळी.
पाच ना शिवानी
आम्ही चाललो तिकडे, तिकडे जास्त पण येते ना, इकडे अजून चाललेत नाही मासे. हे बघा आता क्रॉस करू शकत नाही आपण ना तिकडे, पाणी भरला आता उंच झाला असेल. तिथे आम्ही घरी टाकत होतो, आता पाणी भरलं बघा. त्या साईडला टॅमी ते दिसतं ना मातीचा भाग, तिकडे टाकत होतो. आता तिथे क्रॉस करताना ते खूप उंच पाणी झालंय, आता नाही क्रॉस करू शकत. पण आम्ही इथून क्रॉस करून जायचं, धोपरावर पाणी होतं. आता झालं असेल माने एवढं पाणी, मानेपर्यंत पाणी येईल. मग आता कोण क्रॉस करेल. आता इकडेच टाकतील घरी. तिकडे काल गोबरी काढलेली आम्ही होती त्या साईडला, आणि नंतर इकडे पण काढली होती 4-5. आणि सकाळी ऊन पडले ना, आता पाऊस आला जोरात, पाणी भरलंय टाक्यामध्ये. बघू आता टाक्यामध्ये आलोय आम्ही. पाणी बघा, पाणी पूर्ण भरलं पण, म्हणजे टाका भरत आला. ते आता इन लावायला जागा नाही, ते थोडंसं राहिला फक्त पार्ट. तर तिकडे मासे पकडतात, ते बघा आले. चढताय,
आम्हाला पडेल पावसा
लाव लाव लाव, आलाय काय? हाय हाय हा मोठा ते पिचकू आलाय, पिचकू
हे बरे आलाय
मलिया मासा आला एक.
त्या वाळा काय ना
अजून चाललंय, अजून टाइम पाऊस पडला पाहिजे लय, मग येतील, अजून पडला तर येतील.
रात्री रात्री चढतील ना,
हा रात्री नाही चढतील. आज पाऊस सकाळी ऊन होता, आता लय पाऊस पडला.
आता रात्री पडेल ना.
हा हे दाखव सुजू, हा बघ सुजलने पण पकडलाय. अरे गेला गेला गेला, याच्यात टाक, याच्यात टाक. हा बघा ते पकडलाय मली मासा पकडलाय. चढतात मासे मासे. घे घे. आणि आता आमचा आदू पण जाणार आहे मासा पकडायला. ऍपलची छत्री घेऊन आलाय. बरं लाव ए दादा, तेव्हा तिकडे भेटले तेव्हा ए चढले शेंगाले वाटतं ती. अरे प्रथमेश लावलाय, बघूया प्रथमेशच्या इनीमध्ये काय येतं. हॅलो हॅलो,
अरे वा.
आले आले,
काय व्हिडिओ चढवलं होतं बघ.
टाक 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 टाक. हवा एक आलाय,
एक काय दोन तीन असतील.
जाते ना इकडून. हे बघा
दोन दोन आहेत तिथेच ना. हे लावतो हे तुम्ही खाली लावतो.
चढतायत चढतायत मासे चढतायत, म्हणजे मासे चढतायत. आता आता चढायला लागले, पाऊस जोरात होता ना.
लाव खाली लावतो लावतो. मी लेट का आले? लवकर चढत नाही ना.
हा अजून लय पडला पाहिजे, लय चढतील, थोड्या वेळाने चढतील.
बरोबर आहे ना आता पाणी बाकी यायला पाहिजे.
तेव्हा तिकडे पण प्रथमेश लावलं, इकडे खाली तिकडे पण लावलाय, सगळीकडे मासेच लावले.
तो आला बघ, तो बघ कसा आलाय.
आलेत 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 आलेत, बघा आलेत मासे. मोठा आला मली, मोठा मली आहे.
हा मोठा आला.
तिकडे पण पकडले त्यांनी, बघूया वरती किती पकडले ते प्रथमेश. पुढे पुढे वरती टाक, वरती टाक थोडा. हा बघ, हा बघ, हा बघ, थोडा मोठा.
दोन दोन आहेत ना.
तुझे दाखव जरा हातात, जरा गेला पाहिजे.
दोन हो ना. हा.
दोनच होतं काय हातात दाखव.
पुढे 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 लाव, पुन्हा लाव.
बघा मोठा मली आहे बघा.
खाली लाव, खाली. तिकडे आहे.
सावकाश सुजू, सावकाश. साईड साईड Mali mase चढतात चढतात चढतायत, आहेत आहेत येतात. म्हणजे प्रत्येक विणीला एक एक येत आहे, प्रत्येक विणीला एक एक येत आहे.
त्याने सांगते
हा त्या साईडला
या काढत तुला तू नको घेऊ. लाव ठेव. हा
चढतील तर चढतील, चढ कोणात पण जातो.
ऐक ना, होय कोणाचा वाळ कसा मोठा करतो.
हा लय मोठा आहे. आलाय का? दाखव दाखव. पकडलाय पकडलाय. हा बघा मली मासा बघा. घे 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 पटकन घे. हा प्रथमेश बघा पूर्ण आता हावरामध्ये जाऊन ए ताव गेला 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 गेला. डाय टाकले सुजय, डाय टाकले बघा. हा केली मग, चालूच आहे चालूच आहे. सुजल आमचा एक नंबर आहे, म्हणजे धावत जाऊन पकडा त्याला. हा बघा, हा पाकतोय बघा असा, हा पाकतोय बघा सदा. हे जवळ आला, हा पडला साई पडला.
खतरनाक प्लेअर आहेत आमचे, हलवणार आहे पूर्ण पाठ हलवून टाकतात, बाहेर पण दगडे हलवतात. बडे कोणात पण चढतील लय. काय वरती टाक, हाय हाय टाक वरती टाक,
दोन
हाय, टाक ना परत परत तिथे परत. ए जाल इकडे जाल, अभि दाखव.
लाव पुन्हा लाव.
मोठे मोठे चढतायत आणि ते पण. हे बघा असे मली आहेत आमच्याकडे.
हे पिशवी कोणची काय?
आता चढायला सुरुवात झाली. अभि पकडताय, अभि छत्री हो इकडे पडला पाण्यामध्ये, इन घेऊन टाकून पडलाय, लागला त्याच्या हातास. सावकाश सावकाश. हा बघ, हा पण सरपट इथे बुळबुळीत आहे मंडळी, त्यामुळे खाली खाली जाय होतं. साईला वरती चढ. सुजू आणि साई इकडे अजून अभि आहे. आम्ही आता कोंडामध्ये चाललोय, कोंडामध्ये बघूया तिकडे चाललेत की नाही मासे. तिकडे पाणी जास्त येतं, इथे चढतात मासे, ते पकडू देत. आम्ही तिकडे कोंडामध्ये चाललोय, तिकडे पण ते पकडतात. अक्षयनीचं पकडतात तिकडे, ते मगासपासून आलेत आणि भरपूर पकडत त्यांनी.
गोटे आल्यावर आम्हाला गोटे आल्यावर कोणाची आहे?
ह्याची छत्री कोणाची आहे? प्रथमेश परत लावले, परत एकदा ट्राय करतोय, चेक करतोय. अक्षय पाठवतो अक्षयला. हा तुमचा काढलाय. मासे दाखव, मासे किती दाखवा, ते मासे दाखवा किती पकडले दाखव.
ए चले दोन म्हणजे आहेत ना, टाकायच्या वेळात जावा ना.
हा जातो टाक्यात बघतो आता.
असं दाखव पण असं.
इथे चढते थोडा, इथे थांबा तुम्ही म्हणतो. अरे लय पकडला, अरे मोठी पण पकडला. अरे हा मोठा Mali आहे.
हे मोठे
आणि बघा एवढे भरपूर पकडले माशांनी. थांबा तुम्ही, इथे चढते आलो, पाणी चढू दे आता.
ना
मस्त अक्षय आणि का दादा या त्यांनी पकडला. अजय दादा अक्षयला पाठवतो व्हिडिओ बघ. आम्ही चाललो आता कोंडामध्ये. आम्ही आता चाललोय कोंडामध्ये मासे पकडायला. हे का पुढे प्रथमेश आणि साई इन घेऊन चाललाय. अभिकडे पिशवी दिलाय. <laughs> चल बघा आम्ही काय इथे गरीकडे टाकत होतो, इथे गोबरी लागलेली काल, इथे इथे टाकत होतो. पाक पण टाकला होता इथून, थोडासा कांदा टाकलेला, चारच गोबरी लागलेली. आता आम्ही आलो कोंडामध्ये. बघा इकडे साईडला घर आहेत बघा, परण्याचा घर आहे, परण्याचा घर. इकडे इकडे धरण पण आहे, इकडे पण धरण आहे, धरणाच्या साईडलाच घर आहे तिकडे. असं पूर्ण आमचं धरणा गोल असं सर्व घर वस्ती असलं. इकडे बोटेवाडी आहे, धरणाच्या साईडला सगळीकडे घर आहेत प्रत्येक चारी बाजूने.
चक्र घेतलं चक्र.
ते बघा इकडे घर आहे ते बघा. इकडं आम्ही तर इथून पाणी भरलं, आता इथे मधून जायला लागतं वाटतं.
साई ते इन कोणी आणलं मोठीवाली? तू आणलं? लय मोठी अरे भारी आहे. अरे होय, इकडे बघा लावणी झाले पण इकडे त्या साईडला बघा लावणी पण गेले. ते बघा इकडे लावतायत, मशीन लावतायत. अरे हे बघा इकडे लावणी पण झाले मंडळी त्या साईडला. आता पाय रुपला चिखलामध्ये, चिखलामध्ये पाय बघा कसा गेला पूर्ण. लावणी पण लागले. आता आम्ही बांधा बांधाने चाललोय, बघूया कसे मासे भेटतात ते. बघा ते लावणी लावली आहे बघा. या साईडला पर्णाचं घर आहे. पर्णा व्हिडिओ बघत असेल तुला कमेंट कर पर्णा नक्की, बंटी किंवा पर्णा. हे आमचं इकडे कोंड आहे, इकडे वाडा आहे गुरांसाठी केलेला, गोठा आहे गोठा. म्हणजे आम्हाला तिकडे जायचंय, अजून 5 मिनिटं लागतील चालायला. तिकडे लांब आहे थोडंसं. आम्ही आमच्या इथून आमच्या इथे बाट होता तिथे मासे पकडले थोडेसे, आणि आता कोंडाच्या वाड्यात आलोय. इकडे 5 मिनिटं लागतील चालायला रस्त्याने. तो इकडे साईने लावले, बघूया इकडे चाललेत का मासे. हे वाले आहे ते छोटीशी छोटीशी
बरोबर आहे.
आहेत का? आले का बघ.
अरे आले पिचका आली काय ते आले पुढे बघू काय ते पुढे आलं काय वरती अभि ताबला साई पिचका आले थोडं पिचका पिचका
चल चल आलेत आलेत. तिकडे पुढे टाकता ना, लाव. पिचका आलेत काय? हा बघा काय बघते पिचका, भरपूर आलेत मासे.
मध्ये नाही रे
मग पिचका चालले तिकडे, मली नाही.
तिला ठेव काय, तिला ठेव काय
हा ठेव ना.
ते पाणी तिकडे ठेव.
इथे छोटासा पार्ट आहे कोंडामधला. बघूया मासे आहेत का याच्यामध्ये. आता इथं लास्ट आम्ही लावून ट्राय करणार आहोत. टिचका चाललाय, मळी मासा इथे चालत नाही.
नको कॅमेरा.
अरे दिसला, पल्ला पल्ला, सावकाश सावकाश. आलेत आलेत आलेत, दिसला एक दिसला.
बदल बदल.
तिकडे तिकडे सपाट लागत जायचं असं, मग तिकडे गेलं असं. तेव्हा ते काय बघ, ती मोठी पिचक मलिया मलिया पण आलाय बघा.
हो, Mali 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 Mali. दोन Mali
अरे हा बघा,
मार त्याला, मार.
हा तिथे दोन दोन मली आहेत. मार मार. हा बघा इथे मली आहेत, मली पण आले तरी चढलेत. म्हणजे ते पाऊस जास्त पडला ना भरपूर चढतील. मंडळी आम्ही इकडे मासे बघा, तिकडे आता पाणी भरलंय आणि पाणी किती जोरात येते, बाप रे बाप. पाण्याचा फ्लो बघून ना खूप पाणी मोठं येते, पर्याय आहे मोठा. आणि इकडे उमलाटचं पाणी आधीपासून होतं. एकच लाव. अरे वावल वावल. मंडळी खाली इन राहतच नाही आमची, पाणी जास्त आहे. बापरे, पाण्याचा स्पीड बघा किती आहे. पाणी इथे इन राहतच नाही एवढी मोठी असून. आम्ही वरती लावतो थोडंसं. मंडळी त्यांना तिथे 2-3 भेटलेत, मी तर तिथे 2-3 भेटलेत त्यांना, ते तिकडून पकडून तिकडे बाहेर येतील. मग तिथे खालून तिकडे वरती हाकलो ना तुम्ही. साई गेला का खाली?
आम्ही इथं या दगडी जाऊन
मग तर आम्ही साईच येत होतो. तर आम्ही साईच होतो, साई लावला नाही तिकडे, म्हणजे खाली इन लावला नाही साईने. बघूया साईच्या इथे जातो मी. अडचण आहे, अडचण इकडे. हे बघा इकडे साईने इन लावला, तिकडून वरून पाण्या माशांना हाकवत आहेत दोघं जण, प्रथमेश आणि सुजू आहे. अरे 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 अरे, सगळे दोघं जण येत आहेत वरून. साई छोटी लागली ना रे व्यवस्थित, दोन्ही साईडला पाय लाव, सावकाश हवा.
अरे हा,
आता माझ्या
ठीक आहे.
ए चाललं चाललं,
पुन्हा पुन्हा पुन्हा.
हे लय आहेत लय आहेत. अभि या
अरे अभि अभि लवकर ये.
इकडे इकडे वरती टाकशील तू. बापरे लय आहेत मंडळी, भरपूर मासे भेटले बघा.
हॅलो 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 hello,
बघा ए लवकर या, पकडाय.
अरे लवकर ये, लवकर.
मोठी पाहिजे होती.
हे बघा इकडे पकडणारा कोण नाही, तिकडे पकडणारे थांबलेत.
तू मोडली मोडली माझा तू बसणार नाही, बसणार नाही.
मी देत नाही जायला एकाला पण.
आता बाय हाय.
मोठे मोठे मले आहेत रे. आणि मासे एवढे मासे भेटले आम्हाला एका महिन्यामध्ये भरपूर भेटले. त्याच्या आम्ही आलो त्याचा फायदा केलेला आम्ही इकडे. ती आता प्रथमेश ट्राय करता म्हणता माझ्या हातात लय मासे आहेत. हे दोघं तर नाही येत आता वरून.
आहेत आहेत
जाते.
आहेत आहेत आहेत,
आला आला आला, दे दे.
आलेत आलेत, परत आलेत थोडस, म्हणजे येत आहेत, हळूहळू येत आहेत थोडे थोडे.
वर जा, वर जा.
गेला मोठावाला, ए बघ.
गेला गेला.
पकडला, अरे तरी पण त्याने पकडला. अरे
ए, हे पकड.
ए हा नव्हता.
मंडळी मोठा मासा घालवला नाही आणि एक छोटा पकडला नाही चुकून पाण्यातला. असे बारीक बारीक मली भेटतात आणि पिचका पण भेटतात. टाका तू आदूच्या लय झालं आपलं, पकडलेला आपण तसं भरपूर.
हा मोठी घेऊन ये वरून.
हा हा बघा केवढा मोठा म्हणजे एका बोटावर आहे. छोटासा चिल्ली पिली खेकडा पण आलाय. आता आम्ही त्याला सोडतोय पाण्यामध्ये. अभि रिलीज करेल.
चावला नाही आता.
पाण्यामध्ये ना सोडतोय, अभिला चावला. <laughs> अभिने इथंच रिलीज केला त्याला.
काय करतोय? मजा करतोय. वरती धरून घेता हा धरून.
इकडे बघा शेती नांगरलंय आणि भात पण वरती आलाय बघा थोडस. आता लावतील थोड्या वेळाने, पाऊस पडतोय खूप. उड्या मारतायत कुठं? उड्या मारतायत. हा रे चौकाचा खैर आहेत. वडे साईडवर हात लाव.
दगड आला, दगड आलो, दगड आलो.
पायाला असेल
बस बस बस.
इथे काय आहे?
परत खालती मध्ये होता.
आलेत आलेत तरी बऱ्यापैकी आलेत, बऱ्यापैकी आहेत तरी.
पिचका सगळी.
चालेल
हा काय
मली आहेत, मध्ये मध्ये पिचका भरपूर येते नाही. आता मंडळी मी चाललोय तिकडे, मासे पकडतात बघा आतमध्ये. इकडे ओ बापरे, इथं रोपण आहे, चिखलात रुपतोय मी. चाललोय आता तिकडे, म्हणजे आतमध्ये गेलं ते लोक भाडीमध्ये मासे पकडतात.
भरपूर आहे. लागतो मासा. अरे भरपूर मासे, भरपूर मासे हवाय लागते, लागतो
आहेत मंडळी, भरपूर मासे आहेत, भरपूर मासे चाललेत.
नाही आहे, इकडे आहे.
हो ना. मग
लय
अरे अजून आहे.
इथं इथं आणि इथं इथं चुक काय बघ.
दोघं ए, इकडे या. काय रे? ते वरती गेलो.
किती भेटलं बघूया.
मग तू
इथे काही इथे
वरती पाणी आहे खाली.
बघा बघ, काय आहेत मासे बघ, काय तर रे मोठा आहे Mali बघ.
भेटणार ना. अरे ते कुठे गेलं?
तर कोण येतात तिकडे चल, त्यांना सांग.
तिकडे.
या साईडला का मलीमध्ये पाणी तुंबलं, एवढा पाऊस पडला, एवढा पाणी बघा, पाय रुपतात खाली एकदम, पाय माझ्या चिखलाने पूर्ण भरलेत. तिकडे पाळणा लावलाय, पाळणा पण लावलाय रे. तर तिकडे पाळणा लावलाय खालती, तिथे माशा उड्या मारून चढतील. इथे कुठे आले? खाली आहेत ना. तिथे बघा मंडळी, ते लोक मजा करतात, ते मजा करतात तिकडे. ते बघा. आणि आम्ही आता इकडे बसलोय, मासे बघतो. मासे आपण हे मासे एवढे पकडले आम्ही,
बसला काय?
भरपूर भेटले असे मासे, एवढे भेटले. आम्ही आता मासे पकडून घरी चाललोय, मासे भरपूर भेटले, घरी चाललोय आम्ही आता.
मस्त फ्रेश झालो.
तर आता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
मस्त फ्रेश झालो.
हां मस्त मजा आली ना खूप.
दाखव मला.
हो का प्रथमेश बघा एकदम म्हणजे आता
थोडा घेतला.
मासे पकडून पकडून दमलाय आणि आंघोळ केला तिथे धबधब्यावरती, छोटासा धबधबा होता. आणि मासे बघा किती आहेत ते आमच्याकडे, भरपूर भेटले मासे, बस झाले. आता मंडळी मासे पकडून आलो नाही बघा, हे तिथे पोहायला सुरुवात केली नाही, या साईडला पोहायला सुरुवात केलंय.
एवढाच आहे, एवढाच आहे.
आता उडी टाकताय प्रथमेश, हा बघ टाकला. कोकणामध्ये असं असतं.
निघा.
ते बघा पोहताय बघा स्वतः,
एवढा पाणी
पाणी एवढंच आहे.
पेवाय पेवाय मस्त आहे इकडं, पेवाय मस्त आहे.
ते बघा कसे पोहतायत तिकडे.
आजच वाट आजच नाही जात.
मी मी आता बघा आम्ही चाललोय असं घरी, आमच्या धरणाच्या कडेकडेने घरी चाललोय. त्या साईडला बघा आमची घर आहेत. होता. आता बघा आमच्या इथे किती मासे भेटले बघा मंडळी. बघा आम्ही हे मासे पकडले एवढे Mali mase, पिचका पण भरपूर आहेत.